आपल्या प्राणांचा हनुमान हा नाथ म्हणजे महादेव थोडक्यात.
हां हां हां. गो म्हणजे इंद्रिय आणि गोपाल म्हणजे जो आपल्या इंद्रियांवरती अधिराज्य गाजवतो, जो त्यांच्या अधीन नाहीये तर जो त्यांच्यावर अधिराज्य गाजवतो तो गोपाल.
हम्म राईट राईट राईट. तर तो कधीही आपल्या मूळ स्थानापासून, स्वरूपापासून ढळत नाही.
ढळत नाही. बर बर.
तो achyut, चला य लावायचं.
वा, व्हेरी नाईस, Very nice. मला त्याचं कन्हैया हे नाव फार गोड वाटतं.
बर, घनश्याम असं त्याचं जे नाव आहे ना, ते नाव म्हणल्यानंतर मला असं व्यापक असं एक एक वॉइड निर्माण होतो म्हणायचं, व्यापकता निर्माण होते. वार्ष्णेय असं म्हणलं त्याला.
वार्ष्णेय, जो वृष्णी आणि अंधकांचा.
वृष्णी वंशातला, हां हां, जसं रघुवीर रामाला म्हणतात, वंशातला तो स्पॉटलाईट आहे, एम्फसाइज्ड अवतार येतो म्हणजे.
हां, किती सुंदर नाव आहे वार्ष्णेय.
हो, वार्ष्णेय. मला तर वाटतं हे बरेचसे नाव आहेत ना, मी पहिल्यांदा आदिशंकराचार्यांच्या याच्यामध्येच ऐकलेली. धर्माला अविरुद्ध असं जो काम आहे ते माझं स्वरूप आहे असं श्रीकृष्ण स्वतः गीतेत म्हणतो. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. आपण जे कृष्णाची पण जी नावं पाडलेली ती सगळी कौतुकाने पाडलेली अर्थात.
राईट.
आणि तुला murari त्याला म्हणतात माहिती आहे ना, तुला त्याचा अर्थ माहिती आहे का?
हम्म.
त्यांनी
मला असं वाटतं की murari म्हणजे मुरलीशी रिलेटेड काही असावं का?
असं वाटतं ना ॲक्च्युली.
बासरी. हां हां
तर ॲक्च्युली मुरलीधर जे त्याचं नाव आहे, मुरलीधर, लिटरली मुरलीधर, होय.
हां. बर, बासरी धरलेला. हां हां
तर murari हा जो शब्द आहे हा ॲक्च्युली नरकासुराला त्यांनी जे मारलं होतं, आणि ती लढाई कसली जबरदस्त आहे, म्हणजे सात आठ त्याचे तटबंदी होत्या वेगवेगळ्या, आणि सत्यभामेला त्यांनी बरोबर घेतलेलं आहे.
हां हां हां.
सत्यभामा उत्तम वॉरियर होती, त्याची बायको, आणि तिला तिचा हट्ट म्हणून त्यांनी घेतलेलं आहे बरोबर.
बर बर.
आणि सत्यभामेला घेऊन गरुडावर बसून ते प्रागज्योतिषपुरात गेला. आणि तिथे पोचायच्या आधी एकतर ते भयानक ते आसाम आसाम असतो, ते पर्वत केवढे, ते डोंगर केवढे मोठमोठे मोठमोठे, त्याची एक रेंज, त्याचे दोन चार रेंजेस होते.
हम्म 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 हम्म.
त्याच्या पलीकडे मग एका ठिकाणी म्हणजे विषारी वायूसुद्धा त्यांनी मांडून ठेवलेला होता, टाकून ठेवलेला होता.
बर बर.
तर तिथं कोणी घुसायला बघितलं की ते मरायचेच
अच्छा.
पॉयझनस गॅसमुळे.
बर.
आणि मग त्याच्या आतमध्ये एक आर्मी, त्याच्या आतमध्ये दुसरी आर्मी, असं असे ते लेअर करून ठेवलेलं होतं त्यांनी.
ओ
म्हणजे प्रचंड जबरदस्त स्ट्रॅ स्ट्रॅटेजी नरकासुराने ठेवलेली होती.
बापरे.
तर या सगळ्या आर्मीजला मारताना जेव्हा तर नरकासुरला लक्षात आलं की अरे हा याला फरकच पडत नाही, म्हणजे हा आतमध्ये येतच चाललाय, तेव्हा त्यांनी मूर नावाचा त्याचा मुलगा होता, मूर नावाचा राक्षस होता, त्या मूरला त्यांनी पाठवलं की तू जा, तू तुझं बटालियन घेऊन जा, कदाचित ते स्पेशली ट्रेंड असतील, तू घेऊन जा आणि त्याला ठोक.
हम्म हम्म. बर. हम्म. बर.
आणि या मूर सुद्धा त्याच्या पुढे काय टिकला नाही श्रीकृष्ण आणि सत्यभामेच्या पुढे.
हम्म. पण बेसिकली तो फारच पराक्रम पूर्ण असा असावा मूर.
हां, पण मूर काय टिकला नाही.
हम्म.
मुराला त्यांनी मारलं आणि मुराचा अरी म्हणून murari, the enemy of Mur किंवा मुराला मारलेलं.
अच्छा, okay. पण पण ज्या अर्थी इतकं त्याला इम्पॉर्टन्स दिलं गेलंय त्या अर्थी तो फारच पॉवरफुल असला पाहिजे.
हम्म. हम्म. असला पाहिजे, करेक्ट आहे.
जसं इकडे मेघनाद होता रावणाचा पुत्र, इंद्रजीत, तसा असला पाहिजे
हम्म. हम्म. इंद्रजीत. होय, करेक्ट करेक्ट. होय होय, म्हणजे इंद्रजीत जसं त्यांनी ट्रॉफी म्हणून धारण केलेलं नाव.
तसं.
होय.
आणि मला मी तुला आता हे म्हण, तू गरुड म्हणलास, पण ॲक्च्युली मी असं वाचलंय, म्हणजे गरुड is actually, मी तुला हेच म्हणणार होतो की श्रीकृष्णांनी हे एरियल युद्ध केलंय आणि इथं विमानाचा वापर झालाय.
हम्म. हम्म. होय,
म्हणजे श्रीकृष्ण आणि सत्यभामा हे दोघंच गेलेत युद्धाला, बरोबर? इतर काही नाहीये सोबत, आणि हे विमानातून युद्ध करतायत. मग गरुड हे त्यांनी म्हणलं असावं, बट
एरियल.
एरियल युद्ध आहे, कदाचित तिथे विमान असू शकतं ना.
होय, त्याची नावं पण इंटरेस्टिंग आहेत फार. म्हणजे त्याला जी नावं दिली आहेत ती एकतर हो murari एक आहे, मधुसूदन एक म्हणतात त्याला.
हम्म. श्रीकृष्णाला म्हणजे. बर. murari, मधुसूदन.
हम्म. मधुसूदन माझ्या मते विष्णूचंच नाव आहे,
बर.
कारण मधु आणि कैटभ नावाचे जे राक्षस होते,
पण त्यांचा वध तर देवीनी केला ना, देवीनी, दुर्गा.
नाही त्यांचा तर विष्णूने केला, मधु आणि कैटभ.
हो, पण
आता तू कोणत्या पुराणाचं सांगतोयस मला माहित नाही.
देवी मधुमधुरे मधु कैटभ भंजिनी,
हा, मग हे वेगळं.
हे मधु आणि कैटभ हा जो वध आहे हा दुर्गा मातेचाच नीच केला.
हो, आता तू पुराणाप्रमाणे बरेचसे कॉमन कथा आहेत, फक्त त्या ज्या दे देवतेचं ते पुराण आहे त्याला ते प्रायोरिटी बेस घेऊन केलेलं आहे.
अच्छा, बर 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 बर.
तर हा मधुसूदन म्हणून म्हणतात.
मधुसूदन.
सूदन म्हणजे मारणे, मधु राक्षसाला मारलं अशी याची व्युत्पत्ती.
बर. अच्छा, किंवा असंही असू शकतं की हा वेगळा मधु राक्षस आहे.
मधु आणि कैटभ भंजिनी असं तू म्हणलास ना,
हा, ते तर देवी दुर्गा मारलंय का?
कारण यांनी सुद्धा मधु आणि कैटभ नावाचं मारलेलं आहे. आणि या पुराणातली कथा अशी आहे की याच्या अवयवातून त्या यांची निर्माण झाली, या राक्षसांचं निर्माण झालं.
अच्छा,
विष्णूपासूनच ते बनलेले आहेत आणि नंतर विष्णूंनाच हे संहार करायला लागले म्हणून मारायला लागले, अशी ती कथा आहे.
बर. अच्छा अच्छा, बर बर.
त्यानंतर एक फा फार मला नाव आवडतं ते म्हणजे पार्थसारथी.
हम्म, पार्थसारथी.
होय, तसं बरंचसं जे त्याची काय म्हणू कीर्ती जी आहे ना, किंवा त्यांनी जे काय केलेलं आहे त्याचा हायलाईट आहे तो असं म्हणता येईल.
हम्म हम्म.
फक्त त्यांनी तेवढं केलं नाही हे खरं, पण मला आवडतं नाव.
बरोबर. आणि मला असं वाटतं की म्हणजे हे साऊथ इंडियनमध्ये हे जास्त नाव असतं का? कारण सारथी हे जे नाव आहे हे दक्षिण भारतात जास्त वापरलं जातं.
हां हां. हम्म, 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 हम्म.
सारथी,
पार्थसारथी का?
सारथी हे नाव मी अनेक वेळा ऐकलंय दक्षिण भारतात.
बर, त्याला achyut असंही नाव आहे.
हम्म.
अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम हरी म्हणतो.
बरोबर.
तर achyut हे नाव आहे.
सुंदर नाव आहे achyut.
हो, जो कधीही च्युत होत नाही.
म्हणजे कधी हरत नाही.
नाही, च्युत होणे म्हणजे आपल्या मूळ स्थानापासून ढळणे.
मग? हो, बर बर बर.
तर तो कधीही आपल्या मूळ स्थानापासून, स्वरूपापासून ढळत नाही, तो achyut.
ढळत नाही. बर बर. वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
चला य लावायचं,
achyut.
च्युत. त्यानंतर अनंत असं तसं नाव आहे, शेषनागाचं नाव आहे, त्यालाच पडलेलं आहे.
<laughs> अनंताबद्दल काही बोलण्यात काही आता हेच नाही.
हा, राईट राईट, अनंत गोपाळ त्याचं नाव पडलंय.
गोपाळ. गोपाळ हे ह्याचा तू ऐकलं असशील ना की जसं रूढार्थी गाई म्हशींचा जो पालक आहे तो शेळ्या मेंढऱ्या सगळ्या गुराढोरांचा, पण गो म्हणजे इंद्रिय आणि गोपाल म्हणजे जो आपल्या इंद्रियांवरती अधिराज्य गाजवतो, जो त्यांच्या अधीन नाहीये तर जो त्यांच्यावर अधिराज्य गाजवतो तो गोपाल.
हम्म हम्म राईट राईट राईट. ज्याच्या सत्तेवरती इंद्रिय चालतात, जो त्यांना चालवतो.
हां, जो त्यांचा अधिपती, उलटा नाही जे आपण आहोत.
हो हो हो, जे आपण आहोत, करेक्ट.
<laughs> हां, आपण पाळगो आहेत.
ते भीमरूपीमध्ये, ते भीमरूपीमध्ये प्राणनाथा असं म्हणलेलं आहे.
हां
आपल्या प्राणांचा हनुमान हा नाथ आहे, म्हणजे महादेव थोडक्यात.
हां हां हां. अच्छा,
तर असंही म्हणलेलं आहे. द्वारकाधीश तर आहेच आहे, मथुरानाथ पण आहे, त्यानंतर ब्रजभूषण असंही त्याचं नाव आहे.
द्वारकाधीश. अच्छा, मला त्याचं कन्हैया हे नाव फार गोड वाटतं.
बर,
किती बघ ना, कान्हा किंवा हे असं वात्सल्य भावाने घेतलेलं नाव आहे.
हां, काही होय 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 होय, अतिशय प्रेमाने घेतलं.
मेरा कान्हा किधर कहाँ गया.
घनश्याम असं त्याचं जे नाव आहे ना, मला ते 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 नाव म्हणल्यानंतर मला असं व्यापक असं एक एक वॉइड निर्माण होतो मनात, व्यापकता निर्माण होते.
घनश्याम. श्याम म्हणजे निळ ना?
श्याम म्हणजे निळ, हो, घननीळ सावळा बाई यांना असं तुकाराम महाराजांनी म्हटलं.
हम्म हम्म हम्म.
बाई म्हणजे ती गोपी म्हणते, बाकी बाकीच्या गोपींना म्हणते.
गोप्यांना, हां हां.
तर घनश्याम पण छान आहे.
घनश shridhar.
मेघश्याम, घनश्याम, shridhar, हो, श्री म्हणजे लक्ष्मी.
हम्म, तिचा अधिपती किंवा तिचा पती.
ते हे जे शब्द आहेत ना, पती वगैरे, याला खूप वेगळे अर्थ आहेत. आपण आज वेगळे घेतो, वेगळ्या अर्थाने घेतो.
अच्छा, बर.
किंवा नाथ आपण जे म्हणतो, तर पूर्वीच्या बायका ज्या होत्या त्या आपल्या नवऱ्याला नाथ म्हणायच्या.
हम्म. म्हणजे परमेश्वर, पती परमेश्वर असं ना?
हां, परमेश्वर अशा अर्थाने नाही, नाथ म्हणजे जो पालन करतो, सांभाळतो, थोडक्यात.
बर. अच्छा अच्छा.
वैकुंठनाथ, वैकुंठाचा नाथ, अधिपती.
हम्म.
बाकीचे जे आहेत ते बेसिकली त्याच्या स्वभावावरनं दिलेले नाव आहेत.
बर बर. तरी काही नावं असतील तर तू घेऊ शकतोस जी तुला माहिती आहेत.
वार्ष्णेय असं म्हणलं जातं, वृष्णी वंशातला.
वार्ष्णेय, जो वृष्णी आणि अंधकांचा.
हां हां, जसं रघुवीर रामाला म्हणतात की रघु वंशातला तो स्पॉटलाईट आहे, एम्फसाइज्ड अवतार येतो म्हणजे.
हां. हम्म. राईट. किती सुंदर नाव आहे वार्ष्णेय.
हो, वार्ष्णेय.
आणि हे कुठेतरी वापरलं गेलं असणार आहे, त्याला कोणीतरी हे म्हणलं असणार आहे, हे वार्ष्णेय.
यदुनंदन म्हणतात त्याला.
हा हा.
नंदनंदन.
नंदनंदन म्हणतो.
काय सुंदर नाव आहे ना.
हो हो. मला तर वाटतं हे बरेचसे नाव आहेत ना, मी पहिल्यांदा आदिशंकराचार्यांच्या याच्यामध्येच ऐकलेली आहेत, स्तो स्तोत्रांमध्येच ऐकलेली आहेत.
हो का? बर बर बर.
तर मला असं वाटतं की त्यांची जी प्रतिभा आहे ना, त्यावरनं मला असं वाटतं की त्यांनीच त्यांनीच ठेवलीत की काय ते नाव, असं वाटतं की तेच तेच असं काहीतरी त्यांना स्फुरू शकतं.
हां. <laughs> हम्म.
जसं मी मगाशी म्हणलं, अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम, कसला फ्लो आहे अरे याला.
हो ना. श्रीधरम माधवम जानकी नायकम रामचंद्रम भजे.
गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे.
पण तू श्रीकृष्णाची कारकीर्द बघ, फार नॉर्थ ईस्टला आसामला जाऊन युद्ध केलंय, हवाई युद्ध केलंय.
हम्म हम्म हो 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 हो.
इकडे फार वेस्टला द्वारका नगरीची स्थापना केली आहे.
स्थापना केली.
बिहारमध्ये राहिलेत.
हो.
उत्तराखंडमध्ये त्यांचा पर्यंत त्यांचा हे गेलाय.
करेक्ट करेक्ट.
युपीमध्ये आहेच आहेत.
हो.
इतकं सगळं त्यांचं त्यांची व्याप्ती आहे.
आणि पांडुरंगाचं मानलं तर खाली पण आलाय तो.
तर महाराष्ट्र तसं तर मग इकडेही म्हणता येईल आपला जगन्नाथपुरीलाही आहेत.
जगन्नाथपुरी आहे. हो
राजस्थानमध्ये श्रीनाथजी म्हणून खूप फेमस त्यांचं रूप आहे.
हो हो हो. तिकडे त्यांना ठाकूर सुद्धा म्हणतात.
ठाकूर म्हणतात. बरोबर, करेक्ट.
आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, इंटरेस्टिंग गोष्ट अशी की कामदेवाची जी नावं आहेत ना, तीच नावं यालाही ठेवली आहेत.
बर. हो, म्हणजे कोणतं?
कारण काम हा कामदेव हा विष्णूचा अवतार आहे असं असंही मानतात.
बर बर. किंवा असंही असू शकतं ना की कामदेवाच्या ला लाजवेल असं सौंदर्य ज्यांनी धारण केलंय तो हा.
कारण होय होय, काम कामदेव हा ही एंटिटी आपण मानली, ही एंटिटी म्हणून आहे, देव म्हणून आहे, देवता देवता म्हणून आहे.
हम्म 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 हम्म.
पण त्याच्यात तो जिथून निर्माण झाला, काम जिथून निर्माण झाला, तो श्रीकृष्ण, तो विष्णू.
हां हां. अच्छा. <laughs> बर.
ॲक्च्युली धर्माला अविरुद्ध असं जो काम आहे ते माझं स्वरूप आहे असं श्रीकृष्ण स्वतः गीतेत म्हणतो.
हो, बर, इंटरेस्टिंग.
हा धर्माला धर्माच्या धर्माला हा धर्माच्या चौकटीत असणारा जो काम आहे ते माझं स्वरूप आहे.
ॲक्सेप्टन्समध्ये असणार. हां.
कारण काम म्हणजे काय?
बर.
Any want,
Want, right.
any want. आता वॉन्ट ही चांगली पण असू शकते, वाईट पण असू शकते. उदाहरण द्यायचं झालं तर दहाव्या वर्षी, नवव्या वर्षी किंवा त्याच्याही आधी छत्रपती शिवाजींना किंवा जिजाऊ आऊसाहेबांना जर हे काम निर्माण झालं नसतं मनात की स्वराज्य पाहिजे,
हम्म हम्म हम्म
हे उत्तम काम आहे, हे धर्मा धर्माच्या चौकटीत धर्माच्या आधारावर असलेलं काम आहे की स्वराज्य पाहिजे, हे जर निर्माण झालं नसतं
हम्म हम्म हम्म.
तर मग आज आपण कुठे असतो, राईट? तो काम जेव्हा विकृत स्वरूप घेतो आणि ते it becomes grid, लोभ होतो त्याचा, आणि आउट ऑफ कंट्रोल जातो.
हम्म.
ते जे कॉनोटेशन आहे ते आपण आज काम या शब्दाला लावतो, पण तसं नाही आहे ते.
बर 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 बर.
तर होय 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 खूप.
इंटरेस्टिंग आहे हा मुद्दा.
आणि असा जो कामदेव, त्याला जे मदन म्हणतात,
हम्म, मदन गोपाल.
मदन गोपाल, कळलं का? हेच नाव याला पडलं.
हा बर.
कामदेवाला लाजवतो कारण की कामदेवाला कळतं की आपली उत्पत्ती काय, कुठून आली, आपला बॉस कोण आहे.
हम्म हम्म. बर. govind त्याचं नाव आहे.
हो, govind आहे.
आणखी काही नाव माहिती आहे तुला?
अनिरुद्ध असं एक नाव आहे, ते त्याच्या नातवाचंही नाव आहे, मला वाटतं प्रद्युम्नाचा मुलगा, आणि अनिरुद्ध हे त्याचंही नाव आहे.
अच्छा. हां. बर. बर.
म्हणजे ज्याला कोणीही बांधून ठेवू शकत नाही, कोणी कन्फाईन करू शकत नाही, अनिरुद्ध
अच्छा. बर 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 बर. इंटरेस्टिंग.
असा तो, म्हणजे ब्रह्मच थोडक्यात.
वा.
हरी तर आहेच आहे.
हरी तर आहे,
हरी कसा विसरलो आपण? हरी, होय होय, हरी आणि हर.
विष्णूच.
हरीचे तर हरिनामाचे गोडवे तर संतांनी केवढे गायले. हरिपाठ ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलं आहे. सगळे जे अठ्ठावीस अभंग आहेत ते हरी हरी आणि हरी, बस, दुसरं काही नाही.
बस.
ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे, असं म्हणलं. सगळं ज्ञानेश्वर आणि अमृतानुभवाचं सोलीव सार त्याच्यात आलेले असं.
वा वा.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि ध प.
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. Adhyatma Vishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्री कृष्ण govind हरे murari, हे नाथ नारायण वासुदेव,
govind हरे murari, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण महाराज की.